हल्ली कुणाच्या आयुष्याचा शेवट कुठे आणि कधी होईल याचा नियम नाही. आपल्या शाळेतील सहकारी शिक्षक व विद्यार्थ्यांसह इंडोनेशिया या देशात सहलीसाठी गेलेल्या एका महाराष्ट्रातील शिक्षिकेचा बाली बीचवर अपघाती मृत्यू झालाय. सदर शिक्षिकेचा 9 मे रोजी मृत्यू झालाय, परंतु अजूनही त्यांचा मृतदेह भारतात आणला गेला नाही. बघा नेमकं काय घडलंय ते.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
नमस्कार. आत्ताच्या घडीची एक दुर्दैवी घटना समोर येत आहे. इंडोनेशियातील बाली येथे शैक्षणिक सहलीसाठी गेलेल्या कल्याणच्या बिर्ला शाळेच्या शिक्षिका श्वेता पाठक यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. रिव्हर राफ्टिंग दरम्यान बोट उलटल्याने 9 मे 2025 रोजी ही घटना घडली आहे. मात्र श्वेता यांचा मृतदेह सध्या बालीतील गौनार येथील पायंगा रुग्णालयातच ठेवण्यात आला आहे. त्यांच्या नातेवाईकांनी आणि शाळा प्रशासनाने मृतदेह भारतात आणण्यासाठी परराष्ट्र मंत्रालयाकडे मदतीचे आवाहन केले आहे. श्वेता यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळताच श्वेता यांचे नातेवाईक आणि शाळा प्रशासनाचे कर्मचारी बालीला रवाना झाले. मृतदेह भारतात आणण्यासाठी प्रशासकीय प्रक्रिया सुरू असून यासाठी केंद्र सरकारकडून सहकार्याची अपेक्षा आहे.